शहीद वीर भगतसिंग अमर रहे या जयघोषाने दुमदुमले मंगरूळनाथ शहर. वीर भगतसिंग व्यायाम शाळेचे संचालक सुरेशभाऊ सोनोने यांच्या मार्गदर्शनात वीर भगतसिंग यांच्या 117व्या जयंतीनिमित्त भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन. मंगरुळनाथ शहरात आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी शहीद वीर भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त शहीद वीर भगतसिंग व्यायाम शाळेतर्फे भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या मोटरसायकल रॅलीची सुरुवात शहीद वीर भगतसिंग व्यायाम शाळेपासून करण्यात आली. या दरम्यान मंगरुळनाथ शहरातील प्रत्येक महामानवांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करण्यात आले. शहीद वीर भगतसिंग यांची मोटरसायकल रॅली वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारक ठिकाणी येताच लहुजी सेवा दलाचे युवा जिल्हा अध्यक्ष विकास दाभाडे व उपाध्यक्ष कृष्णा आमटे यांच्यातर्फे फटाक्याच्या आतिषबाजीत करत जंगी स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वस्ताद लहुजी साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. या दरम्यान भगतसिंग व्यायामशाळेचे संस्थापक पैलवान सुरेशभाऊ सोनोने यांचे प्रशांत देवानंद तायडे, लहुजी सेवा दलाच्या संस्थापक अध्यक्ष यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंगलधाम या ठिकाणी शहीदवीर भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या भव्य मोटारसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. या दरम्यान आयोजित मोटारसायकल रॅलीचे अध्यक्ष शिवा सोनोने यांनी उपस्थित सर्व युवकांचे आभार मानले. ही मोटरसायकल रॅली यशस्वीरित्या साजरी व्हावी यासाठी वीर भगतसिंग व्यायामशाळेचे युवक व सर्व मित्र परिवारांनी अथक प्रयत्न केले. वाशिम शहरवरून Dhumakul Maharashtra News साठी वाशिम शहर प्रतिनिधी प्रशांत तायडे, वाशिमकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.